सामाजिक कार्यात सक्रिय असणाऱ्या पतीनं स्वतःच्या पत्नीला नगरसेविका करण्याचं स्वप्न तर पाहिलं होतं, पण चरित्राच्या संशयाने मनात घर करून ठेवलं होतं. यातूनच दोघांमध्ये वारंवार खटके उडाले आणि यातून संतापलेल्या पत्नीनं अखेर पतीचा गळा घोटला. बाप देवाघरी गेला आणि आई तुरुंगात गेली. पिंपरी चिंचवडमध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेत दोन चिमुकली मात्र पोरकी झालीत. पिंपरी चिंचवडमधल्या सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईरची पत्नी चैताली भोईरने गळा घोटून हत्या केली. नकुलने पत्नीला नगरसेविका करण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण चरित्राच्या संशयाचं भूत त्याच्या मानगुटीवर बसलं होतं. वारंवार संशय घेतल्यानं पत्नी संतापली आणि तिने ओढणीच्या सहाय्यानं स्वतःच्या पतीचा गळा घोटला. नकुल हा चळवळीतला कार्यकर्ता होता. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आजवर जी आंदोलनं झाली त्यात ते नेहमी सक्रिय असायचा. पण त्याला दारू पिण्याचं व्यसन लागलं आणि हीच बाब त्याच्यासाठी धोक्याची ठरली. नकुल आणि पत्नी चैताली हे अनेकदा दोघे सोबतच दारूची पार्टी करायचे. कालही दोघांनी पार्टीचा बेत आखला. मात्र नशेत असताना चारित्र्याच्या संशयावरून दोघांमध्ये भांडण झालं आणि त्यावेळी पत्नीने नकुलचा गळा घोटला. पूर्ण नशेत असलेला नकुल तिला विरोध करण्यात अयशस्वी ठरला. काल शुक्रवार 24 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:30 ते 3च्या सुमारास चिंचवड इथल्या लिंक रोडवरील माणिक कॉलनीतल्या महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या इमारतीत ही धक्कादायक घटना घडली. नकुल आनंदा भोईर असं मृताचं नाव असून पत्नी चैताली भोईर हिला पोलिसांनी ताब्यात घेतलं. नकुल आपल्या बायकोला आगामी महापालिका निवडणुकीत नगरसेविका बनवण्यासाठी प्रयत्न करत होता. चिंचवडचे पोलीस निरीक्षक दीपक गोसावी यांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी पत्नी चैतालीच्या चारित्र्यावर संशय घेऊन नकुल तिच्यासोबत भांडत असत. त्यांच्या घरापासून 100 मीटरवर त्यांच्या जागेत आरोग्य विभागाची इमारत आहे. ती वापरात नसून तिची किल्ली नकुलकडे असते. गुरुवार 23 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30 पासून दोघे तिथे गप्पा मारत बसले होते. त्यावेळी चारित्र्याचा संशयावरून वाद सुरू झाला. मध्यरात्री 2:30च्या सुमारास वाद विकोपाला गेला. त्यातून चैतालीनं लांब कापडाने नकुल यांचा गळा आवळला. त्यातच त्यांचा जीव गेला. तिनेच पोलिसांना फोन करून कळवलं. पोलिसांनी धाव घेतली. त्यावेळी चैताली मृतदेहाशेजारी बसून होती. तिला ताब्यात घेतलं आणि तपासाला सुरुवात केली आहे. दरम्यान Nukul Bhoir मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि मराठा क्रांती मोर्चासारख्या संघटनांमध्ये सक्रिय होता. सर्पमित्र म्हणूनही त्याची ओळख होती. विविध सामाजिक चळवळींमध्ये नेहमी अग्रेसर असल्याने त्यांचा मोठा जनसंपर्क होता. दाम्पत्याला 5 आणि 2 वर्षाची 2 मुलं आहेत. आगामी महापालिका निवडणुकीत पत्नी चैतालीला उभं करण्यासाठी नकुलने अनेक नेत्यांशी संपर्क साधला होता.